सव्वीसाव्या वर्षी नव्या जोमाने सुरू होत आहे घाळी चषक शालेय लीग. 14 आणि 17 वर्षाखालील गटांसाठी दर शनिवारी रविवारी सामने. MR high school मैदानावर लीग पद्धतीने होणार रोमांचक लढती.
गडहिंग्लज येथे गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे माजी आमदार आणि फुटबॉलपटू डॉक्टर SS घाळी यांच्या स्मरणार्थ आयोजित घाळी चषक शालेय फुटबॉल लीग स्पर्धेला शनिवारपासून प्रारंभ होत आहे. 14 आणि 17 वर्षाखालील गटांसाठी होणारी ही स्पर्धा यंदा साखळी म्हणजेच लीग पद्धतीने खेळवली जाणार असून या स्पर्धेचे हे 26वे वर्ष आहे. दर शनिवारी आणि रविवारी दुपारच्या सत्रात MR हायस्कूलच्या मैदानावर हे सामने खेळवले जातील. पहिल्या टप्प्यात 17 वर्षाखालील तर दुसऱ्या टप्प्यात 14 वर्षाखालील गटाची सामने होणार आहेत. स्थानिक शालेय फुटबॉलपटूंना अधिकाधिक सामने खेळण्याची संधी मिळावी, त्याच्या खेळातील कौशल्याला पैलू पडावेत, यासाठी ही स्पर्धा गेली अनेक वर्ष सातत्याने आयोजित केली जाते. डॉक्टर घाळी यांनी गडहिंग्लज परिसरातील फुटबॉलला नेहमीच मोठे पाठबळ दिले होते. दिवाळी फुटबॉल स्पर्धेपासून स्थानिक संघांना मदतीचा हात देत त्यांनी फुटबॉलच्या वाढीस महत्त्वाचे योगदान दिले आहे. त्यामुळे या लीगला परिसरातील शाळांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. शहरासह लगतच्या ग्रामीण भागातील शाळांनाही सहभागी होण्यासाठी निमंत्रित केले आहे. दोन्ही विभागातील संघांची दोन गटात विभागणी करण्यात येणार असून प्रत्येक गटातील अव्वल 4 संघ उपांत्य फेरीत प्रवेश करतील. 17 वर्षाखालील गटाची स्पर्धा 11A side तर 14 वर्षाखालील गटाची स्पर्धा 9A side पद्धतीने खेळवली जाईल. शालेय खेळाडूंना साजेसा खेळपट्टीचा आकारही या स्पर्धेसाठी कमी करण्यात आलेला आहे. विजेत्या आणि उपविजेत्या संघांना प्रतिष्ठेचा डॉक्टर घाळी करंडक आणि क्रीडा साहित्य देण्यात येणार आहे. शनिवारी दुपारी 1 वाजता स्पर्धेचे उद्घाटन होणार असल्याची माहिती युनायटेडचे अध्यक्ष सुरेश कोळकी आणि उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी दिली. स्पर्धेचे समन्वयक आदर्श दळवी, पवन गुंठे आणि सहकारी नियोजनाची जबाबदारी सांभाळत आहेत. दरम्यान स्पर्धेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त गतवर्षापासून 17 वर्षाच्या गटाचे स्वरूप बदलण्यात आले होते. स्थानिक अव्वल 4 संघांना बेळगाव, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील उत्तम संघाविरुद्ध खेळण्याची संधी देण्यात आली होती. परगावीच्या ताकदवान संघाविरुद्ध लढत देताना आपल्या खेळातील उणीवा नेमक्या कुठे आहेत हे लक्षात येत असल्याने त्यात सुधारणा करण्यास मदत होते. हा बदललेला फॉर्मॅट यंदाही कायम ठेवण्यात येणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.